दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर पंचायत समितीवर शालेय पोषण आहार कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी Nashik जिल्हा शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना CITUच्या वतीनं मोठं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देवीदास आडोळे, सरचिटणीस कॉम्रेड विजय दराडे आणि कल्पनाताई शिंदे यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या मोर्चाच्या माध्यमातून कामगारांनी त्यांच्या मागण्यांसाठी पंचायत समिती प्रशासनाला दबाव आणला. शालेय पोषण आहार कामगारांच्या मुख्य मागण्यांमध्ये वेतनवाढ, सोयीसुविधांचे आश्वासन आणि कामांच्या योग्य परिस्थितीची मागणी यामध्ये समाविष्ट होती.
कामगार संघटना सीटूच्या वतीने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या मोर्चामध्ये जे काय शालेय कर्मचाऱ्यांना 2500 रुपये मानधन वाढ मिळते ती देखील वेळेवर मिळत नाही, ती वेळेवर मिळाली पाहिजे आणि सरकारने जी काय 1000 रुपये मानधन वाढ दिलेली आहे ती त्वरित मिळावी आणि जे काही शालेय पोषण आहार कर्मचारी केंद्र सरकारच्या निर्णयानुसार शाळेची पटसंख्या वाढावी या दृष्टीने ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेची अंमलबजावणी करत असताना मात्र जे कर्मचारी ज्या मुलांचं संगोपन करण्याचं काम करतात त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जाते. तर आम्ही आज मागणी केलेली का या कर्मचाऱ्यांना 5000 रुपये बोनस मिळाला पाहिजे, 26,000 रुपये किमान वेतन दिलं पाहिजे. कारण ब्रिटिश काळामध्ये ब्रिटिश सरकार 9 रुपये किमान वेतन देत होतं, त्यानुसार आज जर पकडलं 78 वर्षामध्ये 26,000 रुपये किमान वेतन होत आहे आणि ब्रिटिश सरकार किमान वेतन देत होतं म्हणून आपल्या महाराष्ट्र सरकारची आपल्या केंद्र सरकारची सुद्धा जबाबदारी आहे आणि त्यांनी देखील या कर्मचाऱ्यांना 26,000 रुपये किमान वेतन दिलं पाहिजे. दुसरी मागणी आमची महत्त्वाची आहे का शिक्षक या कर्मचाऱ्यांच्यावर दडपशाही करतात, त्यांना टॉयलेट साफ करायला लावतात, त्यांना गवत काढायला लावतात, त्यांना जे काही खरकाडे ते उचलावतात. खरं पाहायला गेलं तर फक्त पोषण कर्मचाऱ्यांची जबाबदारी तर त्यांना चांगलं अशा पोषण विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे ही जबाबदारी असताना मनमानी पद्धतींच्या त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं, त्यांना दडपशाही दिल्या जाते. दुसऱ्या साईडला गाव कमिटीची काय जी दडपशाही सुरू आहे का त्यांची मर्जातली एखादी महिला असेल तर तिला नेमणूक करण्यासाठी या महिलेने 7-8 वर्ष काम केलेले असताना सुद्धा तिला काढून टाकण्याची धमकी दिली जाते. आमची मागणी पहिल्यांदा शिक्षक असेल आणि गाव कमिटी असेल यांना सूचना दिल्या पाहिजेत आणि दुसरी आमचं म्हणणं आहे जे काही मानधनवाढ सरकारने जाहीर केलेली आहे, खरं बघायला गेलं तर जे काही विद्यार्थ्यांचं संगोपन आणि विकास त्यांना शिक्षणापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या महिला करतात त्यांचा विचार होणं गरजेचं आहे. पण
एक बाई आपण इथं घेऊन आलेलो आहे आणि आपण हा सोमवारी मोर्चा आयोजित केला, त्यामुळं कदाचित आपण अजून कमी संख्येने आलो आणि याच्यानंतरचा मोर्चा आपण अजूनही जास्त संख्येने काढू. तर मी सगळ्यांना विनंती करतो, आपली जी संघटना आहे संघटनेची एकजूट आणि संघटनेपासून होणारे फायदे, आज संघटनेमुळे आपण एकत्र आलो आणि संघटनेमुळे आपण इथपर्यंत गट शिक्षण अधिकाऱ्यांपर्यंत आपण मोर्चा घेऊन आलो. तर आपल्या प्रामुख्याने मागण्या ह्या आहेत की जे शालेय पोषण आहार कर्मचारी आणि त्यांच्यावर दादागिरी करणारा जो वर्ग आहे तो गाव कमिटी, ती गाव कमिटीची दादागिरी पूर्णतः कमी झालेली आहे आणि ती कमी होणार आहे, कारण आपण मोर्चाच्या माध्यमातून त्यांना दाखवून द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे शिक्षकांकडे जे मानधन आहे, मानधन म्हणतोय आपलं इंधन बिल, ते इंधन बिल आपण आपल्या बायांपर्यंत, त्यांना जर कोणी इच्छुक असेल तर त्या बायांना त्यांनी शिजवायचं ते इंधन बिल त्यांच्याकडे दिलं, अशी यांना मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट अशी का जे साफसफाई आपण जी करतो ती साफसफाई फक्त आपण जिथं मुलं जेवायला बसतात त्यांची ताटं आणि त्यांचं आपण जिथं जेवायला बसतात ते झाडणं, तेवढी स्वच्छता करायची. बाकी टॉयलेट वर्ग ही स्वच्छता करायचं काम आपलं नाही आहे. एवढं मी दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवतो.
विजय दराडे बोलतो.
आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या म्हणजे शासकीय शाळेमध्ये उपस्थिती वाढावी यासाठी मध्यान्ह भोजन ही योजना चालू आहे. मात्र त्यासाठी काम करणाऱ्यांना अगदी नगण्य म्हणजे 2500 महिन्याला मानधन मिळतं. ते देखील गाव कमिटी त्यांच्यावरती दादागिरी करणार, शिक्षक दादागिरी करणार, मुख्याध्यापक दादागिरी करणार, हे सगळं बंद झालं पाहिजे. म्हणजे शासनाकडे आपण मागणी, संघटनेने मागणी केल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी त्यांचा कामगारांचा तसंच काही गंभीर गुन्हा असला तर चौकशी करून काढण्याचा अधिकार दिलेला आहे. मात्र त्यांना शाळा स्वच्छ करा, टॉयलेट साफ करा, अनेक प्रकारची कामं करायला लावतात. त्यांना वेळेवर मानधन दिलं जात नाही, त्यांना इंधन बिल आणि भाजीपाला बिल हे दिलं जात नाही. तर भाजीपाला कामगारांनी आणायचा ठरवला तर शिक्षक म्हणतात एवढं तेल घाला, एवढं शेंगदाणे घाला, हे पण घातलं पाहिजे, ते पण घातलं पाहिजे. म्हणजे ज्याही आवश्यक आणि शिक्षकांनी खर्च करायचा ठरवल्यानंतर आज तिखट नाही चालवून घे, आज बटाटा नाही चालवून घे, म्हणजे अशा प्रकारची दुय्यम वागणूक दिली जाते आणि ह्या कामगारांना काहीच परवडत नाही. उलट पूरक पोषक आहार द्यायच्या वेळेला म्हणजे शेंगदाण्याचा लाडू द्या, काहीतरी स्वीट द्या, दर सणाला स्वीट द्या, हे चुकीचं आहे. त्यांना मानधन पण मिळालं पाहिजे त्यांच्या कष्टाच्या मोबदल्याप्रमाणे. आणि
शालेय पोषण कर्मचारी युनियन CITच्या वतीने आज त्र्यंबकेश्वर पंचायत समिती येथे मोर्चाचं नियोजन करण्यात आलं आणि हा मोर्चा पंचायत समितीवर आणण्यात आला. प्रमुख मागण्या अशा आहे की शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना गणवेश मिळाला पाहिजे, कारण त्यांचा ड्रेस कोड असेल तर त्यांची ओळख निर्माण होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राज्य सरकारने 1000 रुपये मानधनवाढीचा GR काढला, परंतु त्याची आर्थिक तरतूद अद्यापर्यंत राज्य सरकारने केली नाही. ती राज्य सरकारने त्वरित करून 3500 रुपये हे फरक म्हणजे ज्या दिवशी GR काढला तेव्हापासून आजपर्यंत द्यावी, त्याचप्रमाणे द्यावी. त्याचप्रमाणे शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे जे 10 महिन्याचं मानधन दिलं जातं तर असं न करता 12 महिन्याचं मानधन शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दिलं पाहिजे. आणि ह्या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर येत्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शालेय पोषण आहार कर्मचारी CITU union आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसह Nashik महाराष्ट्राचे जे शालेय पोषण आहार मंत्री शालेय मंत्री दादा भुसे यांच्या कार्यालय मालेगाव येथे पूर्ण राज्याचे कर्मचारी प्रचंड अशा ताकदीने रस्त्यावर उतरतील आणि आपल्या मागण्याशिवाय आम्ही मालेगाव सोडणार नाही, हा इशारा आज या आंदोलनाच्या माध्यमातून देत आहे.
समाजातील कामगारांच्या हक्कासाठी संघटनेची लढाई यापुढे कायम राहील, असं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी निवेदन सादर करून प्रशासनाला ठोस निर्णय घेण्याचा आग्रह केलाय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.